शॉर्ट 31. आणि मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलीच असेल देवीची मिरवणूक चालू आहे. सो ही पण व्हिडिओ तिथनंच कंटिन्यू आहे. तर त्याच्यानंतर आपण आज खूप सारे असे वेशभूषा केलेले आणि वेगवेगळ्या छान छान असे वेशभूषा आणि नृत्य त्यांचं बघत होतो. त्याच्यानंतर वादक पण होते, छान छान असे वेगळ्या प्रकारचे वादक होते. आणि ही बघू शकता तुम्ही रोषणाईमध्ये सजवलेली देवीची मूर्ती ही एकदम छान अशी एकदम सुंदर दिसत होती. आणि त्याच्यानंतर इथे ढोल ताशा आणि फुल एकदम झांज pathakसुद्धा होते आणि वेगळे असे आगीचे खेळ चालू होते. सो आगीचे खेळ असे बघताना एकदम भयंकर वाटत होते. सो पूर्ण रिस्कमध्ये ते त्यांच्या खेळत होते. आणि त्याच्यानंतर एक असं एक तांडव चालू होतं, जे की एकदम महादेवाचं तांडव होतं, जे की खूप एकदम सुंदर आणि भयंकर होतं. सो ते एकदम भारी करत होते. त्याच्यानंतर आपण त्यांचं एकदम नृत्य पाहिलं आणि त्यांचे एकदम वेगवेगळे आगीतले खेळ पाहिले. सो ते एकदम सेफ्टी आणि त्यांच्या प्रिकॉशन्सने खेळत होते. सो एकदम भारी वाटलं बघून एकदम. आणि असं आहे त्यांच्या खूप साऱ्या छानशा प्रॅक्टिसनंतर एकदम ते छान असे करत होते. Okay, bye.